नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. न्यायालयाच्या आवारातून वकील दाम्पत्याचं अपहरण करण्यात आलं. यानंतर त्यांचा अतोनात छळ करून त्यांचा जीव घेण्यात आला, तो केवळ 5 लाखाच्या खंडणीसाठी. त्यानंतर पुरावा नष्ट करण्यासाठी या आरोपीने या दोघांच्याही मृतदेहाला दगड बांधून विहिरीत टाकले. या घटनेचा तपास करत असतानाच पोलिसांना एक भरधाव जाणारी कार दिसली आणि याच कारमधून आरोपींचा शोध लागला. राहुरीच्या न्यायालयामध्ये ॲडव्होकेट राजाराम आढाव आणि त्यांची पत्नी ॲडव्होकेट मनीषा आढाव हे दाम्पत्य प्रॅक्टिस करते. परंतु 2 दिवसापूर्वी त्यांचे न्यायालयाच्या आवारातून अपहरण करण्यात आले. याची भनक कोणाही वकिलाला आली नाही. एवढ्या चतुराईने आरोपीने त्यांचे अपहरण केले. या दाम्पत्याला आरोपीने प्रथम त्यांच्या घरी नेऊन बांधले आणि मारहाण करत 5 लाखाची खंडणी मागितली. परंतु देत नाही म्हटल्यावर या दोघांनाही तोंडावर प्लास्टिकच्या पिशव्या बांधून जीवानिशी मारले. पुरावा नष्ट करण्यासाठी आणि या दाम्पत्याची ओळखच पटू नये आणि त्यांचे मृतदेह देखील कोणाला मिळू नये यासाठी आरोपीने त्यांच्या मृतदेहाला मोठे दगड बांधले आणि राहुरी नजीकच्या विहिरीत टाकले. इथपर्यंत हा गुन्हा झाला आणि आरोपीला वाटले आता हा खून पचला आहे. परंतु वकील संघटना आक्रमक होत या गुन्ह्याचा तपास जलद गतीने लागावा यासाठी प्रयत्न सुरू केले. तेव्हा राहुरीच्या पोलिसांनी तात्काळ दखल घेत संपूर्ण न्यायालयाच्या आवारात काय पुरावा मिळतोय का याचा शोध घेतला, परंतु कोणताच सक्षम पुरावा मिळाला नव्हता. तसेच ॲडव्होकेट राजाराम आढाव यांनी पत्नीला घरातून अर्जंट बोलावून घेतल्याची खबर पोलिसांना मिळाली. तेव्हा राजाराम आढाव यांचे सगळे पक्षकार देखील तपासण्यात आले. यामध्ये किरण दुशिंग यांचे वारंट प्रकरण यांच्याकडे होते आणि किरण दुशिंग हा सराईत गुन्हेगार होता. पोलिसांचा प्रथमदर्शनी याच्यावरच संशय बळावला होता, मात्र भक्कम पुरावा नव्हता. यासाठी पुन्हा पोलीस न्यायालयाच्या आवारात तपास करू लागले. तेव्हा याच आरोपीला पोलीस आपल्यापर्यंत पोहोचतात का अशी भीती वाटू लागली. त्यासाठी यातील प्रमुख आरोपी किरण दुशिंग हा पोलीस काय करतात हे पाहण्यासाठी न्यायालयाच्या समोरून कारमधून भरधाव वेगाने गेला आणि हाच भरधाव वेग पोलिसांच्या नजरेत बसला. तात्काळ पोलिसांनी ही कार कोणाची आहे याचा तपास केला असता नेमकी ही कार किरण दुशिंग यांची असल्याचं समोर आलं आणि या कारमधून स्वतः किरण दुशिंगच फिरत असल्याचं उघड झालं. पोलिसांनी क्षणाचाही विलंब न करता त्याला ताब्यात घेतलं. तेव्हा किरण दुशिंगने पोलिसांना सगळा घटनाक्रम सांगितला.
सदर मिसिंगचं गांभीर्य लक्षात घेता राकेश ओला सरांनी सर्व पोलीस स्टेशन तसेच LCBला तपासाच्या सूचना दिलेल्या होत्या. LCBचे 3 पथक तयार करण्यात आलेले होते. पथकाने राहुरी तसेच परिसरातील CCTV footage तसेच इतर तांत्रिक तपास केला. तपासामध्ये रेकॉर्डवरील गुन्हेगार किरण नानाभाऊ दुशिंग, वय 32 वर्ष, राहणार उमरे हा असल्याचं निष्पन्न झालं होतं. त्याला ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्याला हकीकत विचारता त्याने त्यांच्या मित्राचे जामिनाकरता या दाम्पत्याला बोलवून घेतलेलं होतं. त्यांना गाडीत बसवून त्यांना त्यांच्या घरी नेऊन त्यांचे हातपाय बांधले आणि 5 लाख रुपयाची मागणी केलेली होती. त्यांनी मागणी पूर्ण न केल्यामुळे त्याने त्याचे साथीदार भैया उर्फ सागर साहेबराव खांदे, शुभम संजीत महाडिक, बबन सुनील मोरे आणि हर्षल दत्तात्रय ढोकणे यांच्या साथीने त्यांचा डोक्यामध्ये पिशवी घालून श्वास भरून आणि मृत्यू घडवून आणलेला आहे. मृत्यू घडवून आणल्यानंतर पुरावा नष्ट करण्याच्या हेतूने त्यांनी सदरचे मृतदेह हे हातपाय बांधून आणि त्यांना दगड बांधून उमरे येथे स्मशानभूमीतील विहिरीत टाकून दिल्याची कबुली दिलेली आहे. त्याप्रमाणे वरील चार आरोपितांना, पाच आरोपितांपैकी चार आरोपितांना स्थानिक गुन्हे शाखेने ताब्यात घेतलेला आहे.